नमस्कार, हा व्हिडिओ बनव बनवतो आहे खास भावी शिक्षकांसाठी जे या दहा हजार जागांमधून आपलं नशीब आजमावू पाहतायत त्यांच्यासाठी. साधारणतः मला अनेक लोकांनी कमेंट केलेत की सर हा का असेल, स्कोर का असेल, एलिजिबिलिटी का असेल, गेसवर्क का आहे. पण मित्रांनो, जागा दहा हजार निघालेल्या आहेत आणि टी आय टीच्या स्कोर एवढे व्हेरिएशन्स आहेत आणि एवढ्या कॅटेगरी आहेत, एवढे वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, एवढे वेगवेगळे प्रकार आहेत की त्यातून नक्की अंदाज बांधणं फारच डिफिकल्ट होतं आहे. तरीसुद्धा मला असं वाटतं की वन ट्वेंटी प्लस असणाऱ्या लोकांना यातून थोडंसं भविष्य आहे. आता हाही आकडा हा माझा तर्क आहे. तुम्ही स्वतः माझा एक व्हिडिओ आहे, त्याच्याखाली साडेसातशे आठशे कमेंट आहेत, त्यात तुम्ही जाऊन प्रत्यक्ष बघा, थोडा अभ्यास करा की जवळपास सातशे ते आठशे लोकांनी मला कमेंट करून टी आय टीचा स्कोर त्यांच्या कॅटेगरीसह दिला आहे. तुम्हाला त्यातूनही त्याचा अंदाज लावता येईल. आता कसं आहे, एकशे वीस पेक्षा जे पुढं आहेत ते निदान चांगल्या प्रकारे स्पर्धेत टिकाव धरून राहतील असं मला वाटतंय. याच्या अगोदर तर मी वन टेन प्लस असं म्हणालो होतो एका व्हिडिओमध्ये, पण मला वाटतं हा एकशे वीसच्याही पुढं जाईल. आणि आता समजा टॉप टॉपचा जो व्यक्ती आहे, समजा टी आय टीमध्ये एखाद्या कॅन्डिडेटला सगळ्यात हायेस्ट मार्क एखाद्या कॅटेगरीमध्ये एकशे तीस आहेत समजा उदाहरणार्थ काय, आणि समजा तिथं दोनशे वॅकन्सी आहे, दोनशे चाळीस वगैरे, तर आता एकशे तीसवर किती कॅन्डिडेट आहेत, एकशे सत्तावीसवर किती आहेत, अठ्ठावीसवर किती आहेत, हे दोनशे पाठीमागं येत राहतील आणि हळूहळू मेरिट खाली येईल. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही गेस करू शकता जर तुम्हाला गेस करायचं असेल तर. आता ज्यांना मी जसं तुम्ही टायटलमध्ये पाहिले एकशे वीस प्लस मार्क असतील तर इंटरव्ह्यूची जोरात तयारी करा असं मी ऑलरेडी सर्वांना सांगत आहे. आता इंटरव्ह्यूच्या तयारी संदर्भात मी काय काय सांगितलं आहे यापूर्वी. यापूर्वी मी इंट्रोडक्शन कसं द्यावं स्वतःचं याबद्दल आपण चर्चा केली आहे. टीचर ॲप्टिट्यूडबद्दल काही व्हिडिओ आहेत, हॉबीजबद्दल काही व्हिडिओ आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक कंटेंट सांगतोय ज्याच्यामध्ये जवळपास साठ टक्के किती साठ टक्के क्वेश्चन जो फोकस असेल तो या घटकावर असेल. आणि तो काय असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन झालं तो स्पेशल सब्जेक्ट, ज्या विषयात तुमचं ग्रॅज्युएशन झालं तो, किंवा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तो सब्जेक्ट, किंवा तुमचं बी एडचे जे मेथड आहेत ते. म्हणजे तुम्ही एक लक्षात ठेवा, तुमचं ग्रॅज्युएशन ज्या विषयात आहे तो विषय, त्या विषयासंदर्भात, बी एडच्या मेथड संदर्भात आणि टीचिंग ॲप्टिट्यूडबद्दल असे थोडेफार आणि थोडेफार जनरल क्वेश्चन्स असतील, जसं की शिक्षक का व्हायचं तुम्हाला, असे असे जनरल मी तेरा एक व्हिडिओ बनवले, तुम्ही पहा मित्रांनो. त्याशिवाय हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता याच्यामध्ये मी जसं म्हणालो की साठ टक्के फोकस हा तुमच्या कोर सब्जेक्टवर असेल, तुमच्या टेक्निकल स्किलवर असेल. मी तुम्हाला सांगतो, माझा एक मित्र होता, त्याला एक प्रश्न विचारला होता. त्यांना असं म्हणाला होता बोलता बोलता की सर, माझं भूगोल या विषयात ग्रॅज्युएशन झालं. आणि त्याला दुसरा प्रश्न विचारला होता की भूगोलाची व्याख्या सांगा. आणि त्याला ती व्याख्या नाही सांगता आली. आणि त्याला पुढचा प्रश्न होता, जो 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 ज्या विषयामध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन केलं म्हणजे तीन वर्ष शिकलात, त्या विषयाची सुरुवात म्हणजे डेफिनेशनच जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही काय शिकलात, हा मोठा प्रश्न आहे, असं त्यांनी त्या एच आरने त्याला विचारलं. आणि बायच्या बाय बाय डिफॉल्ट हा कॅन्डिडेट रिजेक्टही झाला, पण हा इंटरव्ह्यू काही शिक्षकांचा नव्हता. पण तेव्हापासून माझ्या डोक्यात एक विचार आहे की आपण जेव्हा आपल्या कोर सब्जेक्टची तयारी करायला सुरू करतो तेव्हा कुठून करावी, तर माझ्या विषयाची उत्पत्ती कशी झाली, त्याची व्याख्या काय आहे, ती ज्ञानशाखा म्हणून, ब्रँच म्हणून कधीपासून ही झाली. जसं आता अर्थशास्त्राचं जी पहिली व्याख्या आहे ते एकोणीसशे एकतीसमध्ये ॲडम स्मिथ यांनी केली आणि त्यांनी असं म्हणालं की संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. तसं प्रत्येक शास्त्राची, प्रत्येक विषयाची काहीतरी लिटरेचर आहे, काहीतरी सुरुवात आहे, काहीतरी बेस आहे, तो तुम्हाला श- लक्षात आणून ठेवायचा आहे. आता मी जर म्हणालो I have completed my M A M A in English literature, तर मला आपसुकच लिटरेचर म्हणजे काय हे सांगता आलं पाहिजे आणि अधिकृत काय, लोकमान्य काय आहे, अशा दोन तीन बऱ्याच तुम्हाला राज्यशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास, फिजिक्स, केमिस्ट्री बऱ्याच विषयाच्या वेगवेगळ्या व्याख्या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी, वेगवेगळ्या अभ्यासकांनी केलेल्या आहेत. तर त्या थोडं तुम्हाला बघायच्या आहेत. त्यानंतर प्रत्येक विषयामध्ये काही कोर कंटेंट असतात. आता जसं मी इंग्लिश आहे तर तुम्हाला सांगतो, काही काही लोकांना म्हणजे असं विचारतात, लेफ्टनंटचं स्पेलिंग सांग बघू, कर्नलचं स्पेलिंग सांगा, करून दाखवा बरं, किंवा असे काही एकदम असे नाजूक विषय असतात, त्याला टच करणारे काही प्रश्न असतात, अशा प्रत्येक विषयामध्ये असतात. तर तुम्हाला त्यातले जे हायलाईट्स, जे की पॉईंट्स आहेत एखाद्या विषयामध्ये, ते की पॉईंट्ससुद्धा तुम्हाला काय करायचे आहेत, पाहायचे आहेत, लक्षात आणायचे आहेत आणि त्याच्यावर थोडंसं रिव्हिजन घ्यायचे आहे. तुम्ही ज्या विषयात ग्रॅज्युएशन केले त्याच्या काही उपशाखा आहेत का, त्याचा फादर कोण आहे, तो डे सेलिब्रेट करतो का. जसं की आपण आता सायन्स डे आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला सेलिब्रेट करतो, तसं हिंदी डे पण आपण से सेलिब्रेट करतो. त्यानंतर मराठी दिन हा पण सेलिब्रेट करतो, हा सत्तावीस फेब्रुवारीला करतो. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी दिन, अठ्ठावीस फेब्रुवारीला सायन्स डे. त्यानंतर काही लोक शेक्सपियरचा जो जन्मतारीख आहे त्या दिवशी इंग्लिश डे सेलिब्रेट करतात. त्याचबरोबर इंग्लिशमध्ये शेक्सपियरला सगळ्यात मोठा लिटरे लिटरेचरमधला मास्टर मानलं जातं.
शेक्सपियरचे चार फेमस प्ले आहेत, जसं की हॅमलेट, मॅकबेथ, ऑथेलो, रोमिओ, बरेचसे आहेत. तुम्ही तुम्हाला माहिती आहे जे लिटरेचर ज्यांनी केले ते. सो त्याच्या काही ग्रेट ट्रॅजेडी आहेत, फोर ग्रेट ट्रॅजेडीज आहेत. तर तुम्हाला ना अशा काही म मस्ट गोष्टी माहीत असाव्या लागतात त्यातल्या ज्या बेसिक आहेत. किंवा सायन्स म्हणलं की आईन्स्टाईन आहे, न्यूटन आहे, फॅराडे आहे, खूप मादाम पेरिक्युरी आहे, बरेचसे लोक आहेत ज्यांनी अगदी काय म्हणतो त्याला, लोकांचं जे बेस आहे ते हादरवून सोडलं, जगाला धक्का दिला त्यांनी त्यांच्या संशोधनातून, त्यांच्या सिद्धांतातून. E is equal to M C square, सापेक्षवादाचा सिद्धांत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर तुम्हाला तुमच्या तुमच्या विषयातल्या ज्या महत्त्वाच्या ज्या की पॉईंट्स आपण ज्याला म्हणतो, की इन्ग्रेडियंट ज्याला म्हणतो, ते तुम्हाला सांगता आले पाहिजे, तोंडपाठ असले पाहिजे, फटाफट सांगता आले पाहिजे. आता गणिताच्या विषयाचे काही शिक्षक आहेत, तर कधी कधी ज्या गणिताचे शिक्षक सोडून आणि जे गणित शिकवण्यासाठी जे प्रोफेशनल गणित शिक्षक होण्याचे प्रयत्न करतात त्यांना सोडून मला वाटत नाही की खूप कमी लोकांना गणित हा विषय आवडतो. आणि ज्यांना गणित हा विषय आवडतो ते पुढे जाऊन गणिताचे शिक्षक जरूर होतात. तर त्यांना सारखं गणिताच्या शिक्षकांना आमच्या सर्कलमध्ये तर विचारला जाणारा प्रश्न काय की सर गणिताचा जो फोर बेसिक प्रोसिजर ठीक आहे, डिव्हिजन, मल्टिप्लिके मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन हे ठीक आहे, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, हे ह्या चार ज्या बेसिक प्रोसेस आहेत बेरीज, हे बरोबर आहे, इथवर लोकांना काही अडचण नाही. पण साईन किसा sine theta, cos theta, cosec, tan, काही ट्रिग्नॉमेट्री आहे, तर कधी कधी गणिताच्या शिक्षकांना हा असेही प्रश्न विचारतात, जसं की ट्रिग्नॉमेट्रीचा मला वैयक्तिक आयुष्यात काय उपयोग आहे, sine theta is equal to what, cos theta is equal to what, ह्याच्याने मला काय मिळणार आहे, किंवा विद्यार्थी यांच्या दैनंदिन जीवनात याचा कसा उपयोग करू शकतील, आणि ह्याचा उपयोग करता येतो खरं तर आपल्याला माहीत नाही, पण मॅथ्स टीचर हे चांगलं सांगू शकतात. तर तुम्ही त्या विषयावर काय करायचं असतं, थोडंसं गणिताची व्यावहारिकता का आहे, किंवा कधी कधी तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो की गणित विषय का शिकवला जावा किंवा इतिहास का महत्त्वाचा आहे वगैरे, असे काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर अशा छोट्या मोठ्या, हे छोटे मोठे नाहीच आहेत सर खरं तर, अशा प्रश्नांची सुद्धा काय करायची तयारी करायची. कारण मी जसं म्हणालो पन्नास ते साठ टक्के फोकस जो आहे तो तुमचा जो कोर सब्जेक्ट आहे त्याच्यावर असणार आहे आणि बाकीचा जो तीस चाळीस टक्केचा जो फोकस आहे त्याच्यावरचे मी व्हिडिओ बनवलेत. या व्हिडिओमध्ये मी त्याच्या आय बटनमध्ये त्याचा लिंक देतोय, तेही पहा. शिवाय माझ्या कम्युनिटी पेजला मी परत ती पोस्ट केले, तीही पहा. शिवाय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी फर्स्ट टाईम डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला व्हिडिओची लिंक देतोय, पण हे व्हिडिओ पाहून घ्या कारण खूप महत्त्वाचे आहेत. आणि प्रश्न हा नाही की तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, प्रश्न हा आहे की तुम्हाला माझ्या व्हिडिओ तर नाही तर ठीक आहे, तुम्ही बुक्समधून जिथून मिळ माहिती मिळते तिथून वाचून लवकरात लवकर काय करा, स्वतःला अपडेट करून घ्या.
कारण इंटरव्ह्यू लवकरच स्केड्यूल होतील आणि इंटरव्ह्यूमध्ये खूप महत्त्वाचे कंटेंट असणारे, इंटरव्ह्यूचा फार मोठा रोल असणार आहे तुमच्या रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये शिक्षक मित्रांनो. तर ह्या काही आहेत. आता लँग्वेज टीचरसाठी काही कॉमन गोष्टी असतात, जसं की भाषा लँग्वेज टीचर्स म्हणतात, ज्याला मराठीत आपण भाषा विषयाचे शिक्षक म्हणतो. भाषा शिकवण्यासाठी लिंग्विस्टने ॲक्सेप्ट केलेला एक रेग्युलर फॉर्म्युला काय आहे की एल एस आर डब्ल्यू. म्हणजे काय की कुठलाही भाषा शिक्षक असला तरी त्याच्यासाठी ह्या भो फोर बेसिक प्रोसेसेस आहेत, हे फोर स्किल्स आहेत. लँग्वेज टीचर जे आहे त्याचं जे मुख्य उद्देश असतो तो असतो की विद्यार्थ्यांमध्ये लिसनिंग स्किल डेव्हलप करणे, स्पीकिंग स्किल डेव्हलप करणे, रायटिंग स्किल डेव्हलप करणे, एल एस आर आणि आर रीडिंग स्किल डेव्हलप करणे. जसं गणिताच्या शिक्षकाचा बेसिक असतो विद्यार्थ्यांना वजाबाकी, बेरीज, गुणाकार आणि भागाकार, ह्या जशा गणिताच्या फोर बेसिक प्रोसेस आहेत, ह्याच्याशिवाय गणितात काही होत नाही. तसं लँग्वेजेसमध्ये L S R W, listen, speak, read, write, हे म्हणजे भाषा शिकवण्याचा उद्देशच हा आहे की विद्यार्थ्यांना हे चारही स्किल्स आले पाहिजे. तर त्यानंतर लँग्वेजमध्ये आणखी काय कॉमन आहे, फिगर ऑफ स्पीचेस म्हणजे अलंकार. कधी कधी तुम्हाला सरळ प्रश्न विचारला जाऊ शकतो की इंग्रजीमध्ये किती फिगर ऑफ स्पीचेस आहेत. खूप सारे आहेत, सत्तावीस काहीतरी आहेत, पण त्याच्यापेक्षाही जास्त असू शकतात, तुम्ही फाइंड आउट करू शकता. त्यानंतर टेन्सेस किती आहेत, बारा टेन्सेस आहेत, तुम्ही त्याच्यावर त्याच्यावर पण थोडासा अभ्यास करा. त्यानंतर मॅटाफर म्हणजे काय, सिमिली म्हणजे काय, अलिट्रेशन म्हणजे काय, किंवा मराठीत चेतना गुणोक्ती अलंकार म्हणजे काय, उपमेय म्हणजे काय, उपमान म्हणजे काय, रूपक म्हणजे काय वगैरे अशा म्हणजे, किंवा हिंदीत ही आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी, फिगर ऑफ स्पीचेस किती आहेत, टेन्सेस किती आहेत, वॉइस प्रयोग किती आहेत. आता मराठीत तीन प्रयोग आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भाव्यप्रयोग. इंग्लिशमध्ये दोनच आहेत, ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, डिग्री. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या तुमच्या थोडंसं डोक्यात असल्या पाहिजे. आणि मला असं वाटत नाही की तुम्ही जर खरंच हाडाचे शिक्षक असाल, तुम्ही जर ट्युशनमध्ये, होम ट्युशनमध्ये, क्लासमध्ये, कोचिंगमध्ये कुठेतरी वर्ष दोन वर्ष शिकवण्याचं काम केलं आहे, तर मला वाटतं की निश्चितपणे ह्या गोष्टी तुमच्या तोंडपाठ असतील, बाय हार्ट असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगा. शिवाय तुमच्यापैकी काही लोकांनी आधी कुठे इंटरव्ह्यू दिले असतील, भले मग ते प्रायव्हेट स्कूल का असेना, तिथला तुमचा अनुभव कसा होता कमेंट करा. तुम्हाला एखाद्या विषयावर म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये सर आम्हाला ह्या विषयावरची उत्तरं कशी द्यायची याच्याबद्दल मार्गदर्शन करा, असं जर काही असेल तर त्याही विषयासंदर्भात तुम्ही मला कमेंट करा. त्याशिवाय मी दहावीचेही काही व्हिडिओ बनवतोय, तुम्ही तुमच्या इतर दहावीच्या लोकांना ते व्हिडिओ शेअर करा, किंवा तुम्ही दहावीला कुठेतरी ट्युशन घेताय, काहीतरी शिकवताय, तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना हा लिंक पाठवा, जेणेकरून त्यांना फायदा होईल, ऐन वेळेला त्यांना फार मोठी अडचण येणार नाही. चला तर मग मी श्याम सर आपला निरोप घेतोय. Bye bye, take care.